हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतो इयत्ता सहावी विज्ञान कृती पुस्तिका यातील प्रयोग क्रमांक पाच ते प्रयोग क्रमांक आठ. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत जातील. मित्रांनो, सुरुवात करतोय आपण प्रयोग क्रमांक पाचला. प्रयोग क्रमांक पाच आहे पदार्थाचे अवस्थांतर. आता यामध्ये तुम्हाला हेतू दिलेला आहे, साहित्य दिलेलं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला कृती दिलेली आहे, ती त्याप्रमाणे योग्य करायची आहे. आता कृती झाल्यानंतर तुम्हाला काही निरीक्षणं नोंदवावी लागतील, बरोबर आहे. तर निरीक्षणामध्ये जी उत्तरं आहेत त्या उत्तरांवरती आपण चर्चा करूयात आणि त्यानंतर अनुमान काय येतं त्यावर देखील चर्चा करूयात. बघा, आता समोर तुम्हाला आकृती दिसत आहे. या आकृतीप्रमाणे तुम्हाला तुमच्या प्रयोगवहीमध्ये याची तयारी करायची आहे किंवा प्रयोग करतानाही तयारी करायची. आता निरीक्षणामध्ये आपण येतोय. निरीक्षणामध्ये बघा, गाळलेल्या जागा भरा. पहिलं निरीक्षण आहे, मेण तापवण्याच्या अगोदर ते टिंबटिंब अवस्थेत होते. उत्तर आहे स्थायू अवस्थेत. दुसरं, मेणाला उष्णता दिल्यावर मेणाचे स्थायू अवस्थेपासून द्रव्य अवस्थेत रूपांतर झाले. तिसरा प्रश्न आहे, हे वितळलेले मेण पुन्हा थंड पाण्यामध्ये ठेवल्यानंतर ते स्थायू रूपात बदलते, म्हणजेच मेणाचे अवस्थांतर होते. त्यानंतर अनुमान. अनुमान काय येतं बघा, पदार्थाची एक अवस्था बदलून जेव्हा तो दुसऱ्या अवस्थेत जातो या क्रियेला पदार्थाचे अवस्थांतर असे म्हणतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण इथे प्रयोग क्रमांक पाच पदार्थाचे अवस्थांतर याची प्रश्नांची उत्तरे तपासून बघितली. आता इथे आपला प्रयोग क्रमांक पाच हा संपलेला आहे. आता आपण येतो प्रयोग क्रमांक सहा मध्ये. आता प्रयोग क्रमांक सहा कुठला आहे बरे? बघा, आता आपण प्रयोग क्रमांक सहाला सुरुवात करतोय, तापमानाची नोंद. ठीक आहे, आता तापमानाची नोंदसाठी आपल्याला हेतू दिलेला आहे की तापमापीचा वापर करून तापमानाची नोंद करणे. त्याकरता तुम्हाला साहित्य दिलेलं आहे. हे आपल्या प्रयोगशाळेमध्ये असणारं साहित्य आहे. ते साहित्य तुमच्या टेबलवरती घ्यायचं आहे आणि ज्याप्रमाणे तुम्हाला कृती सांगितली एक एक वाक्य वाचा आणि त्याप्रमाणे तुम्हाला या प्रयोगाची कृती करायची आहे. ठीक आहे, तर काय करायचं बघा, तापमापी लागणार आहे. कशासाठी लागते तर तापमान मोजण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, चंचू पात्र घ्यायचे, त्यामध्ये बर्फांचे खडे टाकायचे आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये तापमापी स्टँडला अडकवून तुम्हाला तापमानाच्या नोंदी करायच्या आहेत. शेजारी आकृती दिसते तुम्हाला, त्याप्रमाणे तुम्हाला त्या प्रयोगाची रचना करायची आहे आणि अशा प्रकारे कृती केल्यानंतर काही निरीक्षणे तुम्हाला नोंदवावी लागतील.
त्याचबरोबर काही अनुमानही देखील आपल्याला काढायचे आहेत. म्हणजेच काय, तर प्रयोग झाल्यानंतर काय अनुमान निघाले त्या रिकाम्या जागा देखील आपल्याला भरायच्या आहेत. आता आपण सुरुवात करतोय निरीक्षणांना. आता निरीक्षणासाठी एक तक्ता दिलेला आहे, त्यामध्ये वेगवेगळे पदार्थ आहेत आणि त्या पदार्थाचे तापमान किती आहे प्रयोग केल्यानंतर ते तुम्हाला नोंदवायचे आहे. पहिल्या तक्त्यामधला बघा रकाना काय आहे, हवा. हवा म्हणजे मोकळी तापमापी ज्यावेळेस आपण हवेत ठेवतो त्यावेळेस तापमान किती आलं, तर आता थंडीच्या दिवसामध्ये तापमान साधारण वीस डिग्रीपर्यंत आहे. त्यानंतर गरम पाण्यामध्ये ज्यावेळेस आपण ही तापमापी बुडवतो त्यावेळेस तापमान येतं शंभर डिग्री सेल्सिअस. त्यानंतर थंड पाण्यामध्ये त्याचं तापमान नोंदवल्यानंतर उत्तर आलं आठ डिग्री सेल्सिअस आणि बर्फाचं उत्तर आहे शून्य डिग्री सेल्सिअस. ठीक आहे. आता तापमापीचं शेवटचं टोकमध्ये वजा अठरा डिग्री सेल्सिअस असतं, त्यामुळे तुम्ही शून्य डिग्री ते वजा अठरा डिग्री सेल्सिअस असंही लिहू शकता किंवा नुसतं शून्य डिग्री लिहिलं तरी चालेल. आता अनुमानामध्ये रिकाम्या जागा भरा. पहिलं बघा, तापमान बघण्यासाठी तापमापीची आवश्यकता असते. दुसरं, या प्रयोगात तापमान डिग्री सेल्सिअस या एककामध्ये मोजले जाते. तिसरा प्रश्न, डॉक्टर वापरतात त्या तापमापीचे एकक फॅरेनहाइट असते. चौथा प्रश्न, डिजिटल तापमापीमध्ये पारा दिसून येत नाही. आता सातव्या प्रयोगामध्ये आपण आलेलो आहोत. सातवा प्रयोग आहे पाण्याचा उत्कलन बिंदू आणि त्यावर होणारे परिणाम तपासायचे आहेत. आता त्याकरता आपल्याला हेतू दिलेला आहे. हेतू काय आहे? उत्कलन बिंदूचा अभ्यास करणे, मीठ साखर घातल्यावर उत्कलन बिंदूमध्ये काय फरक पडतो ते पाहणे. त्याकरता तुम्हाला साहित्य दिलेलं आहे. त्याचबरोबर कृती काय करायची आहे त्या कृतीबरोबर व्यवस्थित आकृती शेजारी दिलेली आहे. याप्रमाणे योग्य रचना करत आपल्याला ही कृती पूर्ण करायची आहे आणि जशी आकृती दिसते त्याप्रमाणे तुम्हाला सगळ्या प्रयोगाच्या साहित्याची मांडणी करायची आहे. आता ज्यावेळेस आपण हा सर्व प्रयोग करतो त्यानंतर तुम्हाला काही निरीक्षणांच्या नोंदी देखील कराव्या लागतात. मग काय निरीक्षणे नोंदवली गेली याबद्दल आपल्याला निरीक्षणामध्ये एक तक्ता दिलेला आहे. या तक्त्यांमध्ये तुम्हाला उत्तरं लिहायची आहेत. वेगळं काहीच नाहीये, फक्त तापमापीच्या नोंदी ज्या आहेत, गरम पाण्यामध्ये पाण्यामध्ये मीठ टाकल्यानंतर, साखरेमध्ये पाणी ॲड केल्यानंतर, उकळल्यानंतरच्या नोंदी आपल्याला घ्यायच्या आहेत. आता आपण निरीक्षणामध्ये येतोय. बघा आता कृती काय करायची आहे, तर पहिल्यांदा साधे पाणी उकळताना किती तापमान आलं ते मोजायचे. तर साधे पाणी उकळताना शंभर डिग्रीला ते पाणी उकळतं. ज्यावेळेस त्या पाण्यामध्ये आपण मीठ टाकतो आणि पाणी उकळलं त्यानंतरचं तापमान मोजतो त्यावेळेस एकशे अठरा डिग्री सेल्सिअस उत्तर येतं. त्यानंतर पुन्हा दुसरं पाणी घेऊन त्यामध्ये साखर टाकलं आणि साखरेचं पाणी उकळलं त्यावेळेस आपल्याला तापमान किती मिळालं, एकशे साठ डिग्री सेल्सिअस. आता यावरून अनुमान काय मिळालं बघा, तर पहिला प्रश्न विचारला तुम्हाला, साध्या तापमानाचा उत्कलन बिंदू किती आहे, तर उत्तर आहे शंभर डिग्री सेल्सिअस. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, मिठाचे पाणी ज्यावेळेस उकळतं त्यावेळेस त्याचा उत्कलन बिंदू किती येतो, तर एकशे अठरा डिग्री सेल्सिअस हे उत्तर आहे.
साखरेच्या पाण्याचा उत्कलन बिंदू किती आहे? उत्तर आलं एकशे साठ डिग्री सेल्सिअस. यावरून असा निष्कर्ष काढता येतो की वेगवेगळ्या पदार्थाचे उत्कलन बिंदू हे वेगवेगळे असतात. तर अशा प्रकारे आपलं हा प्रयोग क्रमांक सात संपलेला आहे. यामध्ये आपण तपासून घेतलं पाण्याचा उत्कलन बिंदू आणि त्यावर होणारे परिणाम. यामध्ये तुम्हाला काय समजलं? मीठ टाकल्यानंतर त्याचा पाण्याचा उत्कलन बिंदू बदलतो, त्याचबरोबर साखरेच्या पाण्याचा उत्कलन बिंदू देखील वेगळा असतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण इथे प्रयोग क्रमांक सात पूर्ण केलेला आहे. ठीक आहे, आता यामध्ये काही सूचना होत्या, त्याप्रमाणे तुम्ही योग्य प्रयोग करा. आता आपण येतो प्रयोग क्रमांक आठ मध्ये. प्रयोग क्रमांक आठ आहे आयोडीनचे संप्लवन. आता यासाठी हेतू काय दिलेला आहे? तर आयोडीनच्या संप्लवनाचा अभ्यास करणे, बरोबर. आता त्यासाठी साहित्य काय आहे बघा, तर बशी आहे, वाळू आहे, आयोडीनचे काही खडे आहेत, तर ह्या स्पिरिटचा दिवा आहे. या वस्तू तुम्हाला प्रयोगशाळेत मिळतात. ह्या सगळ्या वस्तू आपल्याला टेबलवर ठेवायच्या आहेत आणि जशी कृती सांगितली त्याप्रमाणे कृती करायची. आकृती जशी तुम्हाला दिसत आहे त्या आकृतीप्रमाणे तुमच्या साहित्यांची योग्य जुळणी करून ती रचना करा आणि त्यानंतर तुम्हाला निरीक्षणांच्या नोंदी लिहाव्या लागतील आणि त्या प्रयोग पूर्ण केल्यानंतर जे अनुमान येतं ते अनुमान देखील तुम्हाला नोंदवावं लागेल. ठीक आहे, चला आता तुम्हाला समोर आकृती दिसते, याप्रमाणेच तुम्हाला सगळ्या साहित्यांची रचना करायची आहे. आता आपण हे सगळं झाल्यानंतर जाणार आहोत निरीक्षणामध्ये. आता निरीक्षण म्हणजे काय? प्रयोग केल्यानंतर तुम्हाला कुठल्या गोष्टी आढळून आल्या त्या नोंदी तुम्हाला करायच्या आहेत. ठीक आहे, मग आता हा प्रयोग केल्यानंतर काही आपल्याला निरीक्षणं नोंदवायची आहेत. मग ती निरीक्षणं वाक्यांच्या रूपामध्ये आपण नोंदवूयात. काय दिलेत बघा, ठळक शब्दांपैकी अयोग्य शब्द खोडायचा आहे. पहिला प्रश्न, आयोडीनला उष्णता मिळाल्यानंतर त्याचे रूपांतर कशात होते? तर वायूत झालेलं आपल्याला दिसतं. दुसरा प्रश्न, हे वायुरूप आयोडीन नरसाळ्याच्या कडेला चिकटल्यावर त्याचे पुन्हा स्थायूत रूपांतर होते. या अवस्थांतरालाच संप्लवन असे म्हणतात. त्यानंतर अनुमान बघा काय आहे, संप्लवन म्हणजे स्थायुरूप पदार्थांचे द्रवात रूपांतर न होता त्याचे रूपांतर थेट वायूत होते, या प्रक्रियेला संप्लवन असे म्हणतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रयोग क्रमांक पाच ते प्रयोग क्रमांक आठ यांचे निरीक्षणे आणि अनुमान यांचा अभ्यास केला. I hope so सर्वांना या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील. नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर तुमच्या लहान मित्रमैत्रिणींना देखील या व्हिडिओची लिंक शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, तोपर्यंत धन्यवाद.